नमस्कार मंडळी, मी गोरक्ष गायकवाड AC News मध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. मंडळी, लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलंय. सध्या उमेदवारांची चर्चा चालू आहे. सोलापूरला अद्याप भाजपचा उमेदवार फिक्स झालेला नाहीये. संभाव्य उमेदवार काँग्रेसचे शिंदे आहेत. आज आम्ही कोताळे या गावामध्ये आलेलो आहे. कोताळे गावातील शेतकरी बांधव आपल्या सोबत आहेत. तर नक्की या भागातील शेतकऱ्यांच्या काय समस्या आहेत, त्यांना आमदार कशा पद्धतीने पाहिजे किंवा त्यांना खासदार कसला पाहिजे, याविषयी आपण त्यांच्याशी बोलणार आहे. विकास झालाय का काय?
विकास काय झालेला नाही. हा, सध्या जवळजवळ एक महिना झालं तर पाणी नाही कोतळ्याला.
पाणी
बर.
रानावनात लोक भटका लागलेत पाण्याला, जनावराला पाणी नाही. आता कॅनलला तर पाणी नाहीच. मग आमचं काय मत आहे, पाण्याची व्यवस्था करा.
हम्म.
हा, जनावराला पाणी नाही, पिण्याला पाणी नाही.
हम्म.
हा,
काय आता आमदारांनी काय काम केलं नाही मग?
कुठला आमदार? आमदार हा निवडून गेलेला आमदार आम्ही बघितला नाही अजून.
बघितलं नाही आणि
आमच्या तालुक्याला आमदार कोण आहे आम्हाला फक्त त्याचं आडनाव माहित आहे, पण ती कधी कोतळ्याला आलाच नाही.
कोण आमदार आहेत?
आमदार
आपल्याला माहित नाही आमदार कोण.
नाव आठवे ना,
आमदार कोण आहेत?
आपल्याला हे बघा, आपण आपल्याला काय माहित ना, आपण अनपढ आहे काय, म्हणजे त्यातनं काय आपल्याला माहित नाही.
हम्म.
पण एक महिना 15 दिवस झालं पाणी सरपंचाला आम्ही रोजच फोन करतोय आणि आम्ही बरं वाटत नाही, असं होत नाही, तसं होतंय म्हणून.
हा.
मग आम्ही पाणी प्यायचं कुठनं, आणायचं कुठनं?
सरपंच कोण आहेत?
सरपंच आपलं काय दत्ता मुटकुळे.
दत्ता मुटकुळे.
बर, त्यांचं काय म्हणणं आहे?
मग ते आम्ही बघतो.
त्यांचं काय मत आहे, बोरला पाणी कमी आले, बोरला पाणी आले कमी आले ठीक आहे, पण आम्ही काय, आमचं काय मत आहे, पर्याय व्यवस्था
बर. हम्म.
पण
करा, एखादी दुसरी बोर घ्या
हम्म.
टँकरनं मागवलं टँकरनं कधी मागवायचा?
किंवा पंचायत समितीला अर्ज द्या, जिल्हा परिषदला अर्ज द्या, पाण्याचा टँकर मागवा.
हम्म.
आणि काय म्हणतात की जिथं रान ओलं कसं दिसतंय त्या विहिरीवरनं पाणी भरा. आम्ही टँकर आम्ही स्वतः मागवायचं, आम्ही न्यायचं, कसं न्यायचं आम्ही पाणी?
हम्म. हम्म. हम्म.
इथनं न्यायचं पाणी तिथं गावात.
हम्म.
आणि टँकर मग आता मोहोळचे म्हणते ते जिथं पाणी आहे तिथं टँकर भरा, आम्ही बघून घेतो.
हम्म.
पण बघून घेणारी ही सरपंच, मग आम्ही काय बघायचं यांचं?
काल परवा प्रणिती शिंदे येऊन गेले त्या, आम्ही त्यांनी आल्यानंतर 12 साडेबाराला आले असतील, पण आम्ही राहणार होतो. त्या काय लोकांनी काय मागणी मांडली काय आम्हाला काय नक्की माहित नाही. त्या आमच्या मतदारसंघात प्रणिती शिंदे उभा राहणार आहे एवढंच आम्हाला माहित आहे, पण अजून काय उमेदवारी काही जाहीर झालेली नाही.
हम्म.
यशवंत माने आहेत का?
यशवंत माने हे आठवलं बा.
बर बर, त्यांनी काय काम केलं नाही यशवंत माने?
हा.
कुठलं काय काम केले हो? काय कसं काम? पाणी आता महिना झाला आणि इकडून आण तिकडून आण.
हम्म.
शेतकरी म्हणते आम्हाला पाणी नाही, आम्हाला लाईट नाही, अमुक नाही तमुक नाही, आमचं धान जळतंय.
हम्म. हम्म.
शेतकरी कडेला येऊ देत नाही.
हम्म.
काय करायला पर्याय काय तुम्हाला? शेतकरी कडेला पाणी येऊ देत नाही. ती मारा आम्हाला आमचं धान जळा लागले, आता पाणी प्यायला नाही आणि ह्यांचं धान जळा लागले.
त्यांचं बरोबर आहे. त्यांच्या धान आम्हाला देतील का पाणी?
जाऊ द्या ना मग धान नाही आम्हाला धान जाऊ द्या का माणसं जळू द्या,
बरोबर आहे, माणसं वाचली पाहिजे.
माणसं वाचली पाहिजे.
हम्म.
मग तुमचा काय पर्याय आता?
हम्म.
तुमचा पर्याय काय आहे?
नियोजन हे सरपंचाने केलं पाहिजे, नियोजन हे तुमच्या स्थानिक आमदारांनी केलं पाहिजे.
हा, आणि आमदारांनी केलं पाहिजे,
या ठिकाणच्या समस्या आहेत, तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या पाहिजे त्या. आता समस्या जर पोहोचल्या असत्या तर उपाययोजना ह्या पण झाल्या पाहिजे.
पोचवलं पाहिजे,
ते आम्ही आता कुठं सरपंचालाच समस्या करणार ना.
करणार ना.
हम्म.
सरपंचानं पुढची प्रोसिजर केली पाहिजे का नको?
बर.
आता महिना झाला म्हणतात की टँकरला आम्ही निवेदन दिलंय, अमुक केलंय तमुक केलंय, महिना झालं अजून पाण्याचं काही.
जिल्हा परिषद, पंचायत समिती. अजून जवळजवळ 2.75 महिने होणार आहे.
हा.
कसं पाणी प्यायचं?
आता आम्ही भटकायला लागलो पाण्यासाठी.
हम्म.
3 महिने आमचं कसं जाणार?
हम्म. कसं आहे म्हणजे तुमच्या मोहोळचं राजकारण कसलं आहे?
राजकारण आता राजकारण म्हणजे राजकारणच आहे. म्हणजे आता एक म्हणते काँग्रेसला पकडा, एक म्हणते आम्ही भाजपलाच मत टाकणार, तुम्ही कुठलेही असो भाजपला आम्ही नवरा बायको मतदान आमचं काय तर धडपैली केले ना.
हम्म. का बरं भाजपलाच मतदान का करणार? बरं, काय केलंय?
म्हणजे शेतीला आता मला 1.5 एकर शेती आहे, 6,000 रुपये महिन्याला देते.
बर. हम्म.
आता 5-6 शेळ्या आहेत, त्यामध्ये एक बोकाडी, एक पाटी, एक शेळी, एक म्हणून आमचं नवरा बायको चालले. नाहीतर काय,
बरं, तुमचं मतदान भाजपला आहे.
भाजपला 100% नवरा बायकोच हा भाजपलाच मतदान.
हा. हा, भाजपलाच मतदान. काल तर शिंदेताई आलत्या.
मग तिथं ते आणणार आणल्याच केलं की आपलं नाही कोणाला.
बर. हम्म. तुमचं कसं आहे नियोजन?
आमचं नियोजन काय, जे आमची कामं करेल त्याला मतदान.
हा.
हा.
काय वाटतंय तुमचं काम करणारा कुठला पक्ष आहे किंवा कुठला नेता आहे?
तसं काय सांगता येते हो,
बर.
मी
तसं फिक्स नाव घेता येत नाही ना कुठल्या पक्षाचं.
आता तुम्ही आज पर्यंत एकूण किती वेळा मतदान केलं असेल अंदाजे?
मला आता जवळजवळ 52 वर्ष चालू आहे, काँग्रेसच्याच मागं गेलो.
बर. बर.
हा.
नुसता हाताचा पंजा, पंजा दिसला की हान शिकार.
हा हाताचा पंजा. हा हा.
मग काय विकास झालाय का बरं काय?
काय सुद्धा नाही, काय सुद्धा नाही.
हा. हा.
हा, हा.
मग आता काय ह्या वेळेस?
काय तेवढे घरकुले दिले ते, अजून काय दिले?
हा.
हा, दुसरं काय केले?
मग आता मग हा. मग आता ह्या वेळेस काय बदल आहे का?
बदल करायचा पण आम्ही उघड सांगणार नाही ना, आमच्या आमच्या मनाला येईल ते.
बर बर. गपचूप गपचूप आतल्या आत बदल आहे म्हणा की, बाहेर नाही बदल.
गपचूप गपचूप. हा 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 हा.